लाडकी बहीण योजना बंद होणार, महायुती सरकारमधील बड्या नेत्यांच्या वक्तव्यानं चर्चा. लाडकी बहीण योजना बंद केली तर दुसऱ्या योजना सुरू करता येतील, शिंदेच्या शिवसेनेचे नेते रामदास कदम यांचं वक्तव्य. अंथरूण पाहूनच पाय पसरावे लागतात, रामदास कदम. राज्याच्या या अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेसाठी कोणत्याही प्रकारची तरतूद नाही. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांच्या खात्यात येत्या बारा मार्चपर्यंत सलग दोन महिन्यांचे म्हणजेच फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे जमा होणार असल्याची माहिती राज्याचे महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली होती. महिला दिनाचे औचित्य साधत फेब्रुवारी आणि मार्च अशा दोनही महिन्यांचा हप्ता लाडक्या बहिणींना पाठवण्यास सुरुवात झाल्याचंही पाहायला मिळत असताना महायुती सरकारमधील एका बड्या नेत्यानं मोठं वक्तव्य केलं आहे. लाडकी बहीण योजना बंद केली तरी दुसऱ्या योजना सुरू करता येतील, असं वक्तव्य शिंदेच्या शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी केलं आहे. इतकंच नाही तर बजेट डोळ्यासमोर ठेवून सगळ्या योजना चालू कराव्या लागतात, अंथरूण पाहूनच पाय पसरावे लागतात. आज आपण लाडकी बहीण योजनेचे बजेट पाहिलं तर तीस हजार कोटींपेक्षा जास्त आहे. या सगळ्या गोष्टी डोळ्यांसमोर ठेवून आपल्याला विकासाची वाटचाल करावी लागते, असंही रामदास कदम म्हणाले आहेत. तर नुकताच राज्याचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. राज्याच्या या अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेसाठी कोणत्याही प्रकारची तरतूद करण्यात आलेली नाही. त्यामुळे विरोधकांकडून टीका होत असताना सरकारमधील नेत्यांनाच असं वक्तव्य केल्यानं चर्चा सुरू झाल्या आहेत.
डोळ्यासमोर ठेवून सगळ्या योजना चालू करायला लागतात. अंथरूण बघूनच पाय बसायला लागतो. आज आपण लाडक्या बहिणीचं बजेट पाहिलं तर तीस हजार कोटीपेक्षा जास्त आहे. या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून आपल्याला विकासाची वाटचाल करून घ्यायला लागते. आणि एक जर लाडकी बहीण योजना बंद केली तर आणखी दहा योजना पण चालू करता येतील. सगळी सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही.